कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. त्याच अनुषंगाने त्या भागात विजेची कमतरता भासत असल्यामुळे शेतकऱ्यांना विजेची अडचण निर्माण होत होती. शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेत कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी पाठपुरावा करत आपल्या प्रयत्नातून जयदर विद्युत केंद्रात अतिरिक्त पाच M V A power transformer उपलब्ध करून देत परिसरातील शेतकऱ्यांना विद्युत पुरवठ्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. या ट्रान्सफॉर्मरचा छोट्याखानी शुभारंभ सतरा जुलै रोजी शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आमदार नितीन पवार यांच्या हस्ते करण्यात आला. अतिरिक्त विद्युत क्षमता वाढवण्यासाठी उपाययोजना केल्याबाबत यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करत आमदार साहेबांचे आभार मानले आहे. तसेच आमदार नितीन पवार यांनी बोलताना सांगितले की बंजरपाडा, धनोली, मोहपाडा यासह अनेक ठिकाणी सबस्टेशनची निर्मिती सुरू असून ते काम प्रगतीपथावर असून लवकरच पूर्ण होऊन शेतकऱ्यांना वीज पुरवठा सुरळीत होईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दिली आहे. यावेळी आमदार साहेब व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून पॉवर सप्लाय सुरू करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी रामदास चव्हाण, देवीदास भुये, सोमनाथ भुये, पांडू गांगुर्डे, रघु महाजन, भगवान बागुल, पंडित पवार, सीताराम जाधव, रमेश बागुल, उत्तम भुये, अर्जुन बागुल, राजू भामरे, सागर खैरनार, अक्षय देसाई, पंकज गरुड, विजय शिरसाट, कारभारी गांगुर्डे, सीताराम गायकवाड, रामा गायकवाड व पुनद परिसरातील शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशास्त्र न्यूजसाठी सागर मोर, कळवण.